मोठी मोठी सुरमई इथे तुम्हाला बघायला मिळेल. सुरमई कशी किलो दिली ताई? 900 रुपये किलो का?
मागले 100 रुपये.
100ला एक वाटा का?
600 रुपये किलो.
आणि रावस कसा?
हा 800 रुपये, 700 रुपये, 750ला देत आहे.
750ला देणार का रावस? 100ला लावून देणार. इथे तुम्हाला 100 रुपयाला लावून. आणि बागडे कसे? सर्व 500 रुपया तुम्हाला 5 बागडे मिळतील. मोठे साईजमध्ये आहेत. मच्छी एकदम स्वस्त. 4.5 किलोची सुरमई 850 रुपये किलो तुम्हाला या उरण करंजा जेट्टी बंदरवर तुम्हाला मिळेल. एकदम स्वस्त मच्छी आहे. इथे माकले आहेत 350 रुपये किलो. इथे तुम्हाला रावस माशाची कटिंग दिसत असेल. मच्छी घेऊन तुम्ही इथेच या मार्केटमध्ये कटिंग करू शकता. नमस्कार, Sarika's Kitchen and vlog तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत उरण करंजा जेट्टीवर. आता श्रावण संपलेला आहे आणि सर्वजण हे नॉनव्हेज खाणार आहे. तर आज आपण जाऊन बघणार आहोत हल्ली मच्छीचं काय काय रेट आहे आणि कोणकोणती मच्छी या महिन्यामध्ये येते. चला तर आपण जाऊया. आता मी उरण करंजा जेट्टीवर येऊन पोचलेली आहे. इथे पाठीमागे तुम्ही बघू शकता भरपूर अशी मार्केटमध्ये गर्दी आहे मच्छी घेण्यासाठी. आता आपण या मार्केटमध्ये जाऊ आणि काय काय मच्छी आहे ती बघूया. आणि या मार्केटमध्ये तुम्ही जर मच्छी घेण्यासाठी येत असाल तर सकाळी 4 वाजता हा मार्केट चालू होतो, तर 8 वाजेपर्यंत हा मार्केट चालू असतो आणि नंतर 10 नंतर इथे ऑप्शन चालू होतं. चला तर आता आपण मार्केटमध्ये जाऊया. इथे मार्केटच्या तुम्हाला सुरुवातीलाच बघत असाल एकदम मोठी मोठी सुरमई इथे तुम्हाला बघायला मिळेल. सुरमई कशी किलो दिली ताई? 900 रुपये किलो का? ही किती किलोची?
4.5 किलोची असेल.
4.5 किलोची का? आणि कुपा कसा दिला?
150 रुपये, 900 रुपये किलो सुरमई.
150 रुपये किलो का कुपा? एकदम मोठी मोठी साईज मध्ये इथे तुम्हाला सुरमई दिसत असेल, एकदम फ्रेश दिसते. टोल मासा कसा दिला? टोल मासा कसा दिला?
काय टोल?
हा, तर टोल मासा आहे 350 रुपये किलोनी मिळेल.
350.
आणि कुपा कसा दिला?
300.
300 रुपये. इथे ओला जवला पण आहे, एकदम ताजा फ्रेश दिसते जवला. जवल्याचा वाटा कितीला?
50.
50ला एक ना? आणि माकल्या?
मागले 100 रुपये.
100ला एक वाटा का?
हो.
इथे बोंबील आहे, आंबारा पण आहे. कितीला कोलबी?
100 रुपये घे लावते.
100ला लावून देणार. इथे तुम्हाला 100 रुपयाला लावून. शिंगाल्यांचा वाटा कसा दिला म्हणजे? सर्व 200 रुपयाला का? इथे बघू शकता तुम्ही, भरपूर असं शिंगाल्या मासे आहेत. 200 रुपयाला हा वाटा मिळेल तुम्हाला. आणि बागडा? बागडा 300, 300 रुपये किलोने तुम्हाला बागडे मिळतील. इथे बोंबील पण आहे. आणि बागडे कसे? सर्व 500 रुपया तुम्हाला 5 बागडे मिळतील. मोठे साईज मध्ये आहेत. मच्छी एकदम स्वस्त आहे. माकली कशी?
माकली 400 रुपये किलो.
इथे तुम्हाला माकली असेल 400 रुपये किलो. एकदम फ्रेश माकली आहे. हलवा सुद्धा आहे, एकदम छोटे छोटे पीस आहेत. कुप्पा आहे, सुरमई, बांगडे पण एकदम फ्रेश आहेत, दिसत असेल तुम्हाला. हे वेगळे बागडे आहेत. बागडे कसे दिले? बागडे 300 रुपये किलो का? हे बागडे तुम्हाला 300 रुपये किलोने मिळतील. आणि हलवा कसा आहे?
हलवा 800, 700.
800 रुपये किलो आहे. तुम्हाला 700 रुपये किलोने इथे हलवा मासा मिळेल. ताई, ताम मासा कसा आहे? ताम मासा कसा आहे? ताम मासा
700 रुपये.
इथे ताम मासा आहे, 700 रुपये किलोने मिळेल. एकदम मोठी साईज आहे. इथे रावस पण आहे आणि छोटी छोटी सुरमई आहे इथे. बोंबलांचा वाटा कसा दिला?
50 ला देते.
50 ला का?
रेल आहे.
आणि वाकट्या कशा दिल्या?
वाक्य 50च्या.
वाकट्या पण 50 ला वाटा.
50च्या.
मिक्स मच्छी कशी?
मिक्स 100ला वाटा, हे 200 रुपये वाटा. आणि
हा 100 ला का?
100ला आहे. आणि या सुरमई 500ला आहे. हे बघा, 400ला द्यायच्या घ्या.
सुरमई 400 रुपयाला 3 सुरमई. आणि हा वाटा कसा बोंबलांचा?
हा पूर्ण 100 200 रुपयाचा आहे, हा 100चा आहे.
हा मिक्स 100चा आणि हा बोंबलांचा 200ला. हा मासा कुठला आहे ताई?
शिंगाली, शिंगाला.
शिंगाला का? शिंगाला तो कसा?
सर्व 250ला.
250ला. चारीले का?
हा, चार पीस 250ला.
चारीले 250 रुपयाला तुम्हाला 4 पीस मिळून जातील शिंगाल्याचे.
5 किट मध्ये मिक्सर सबन.
इथे हलवा मासा आहे, एकदम मोठी साईज आहे. हलवा मासा कसा दिला?
750.
750 रुपये किलो तुम्हाला मिळेल. बोंबील कसा दिला? 100 रुपये किलो का? 800 रुपयाला पूर्ण टोपली मिळेल तुम्हाला, 100 रुपये किलो आहे. आणि हलवा 400 रुपये किलो तुम्हाला हलवा मिळेल, बारीक पीस आहे.
140.
सशाशीच लावला, 650 बोललो यो. 1400 रुपये.
हा कसा किलो आहे?
1440.
तांब मासा कसा किलो आहे?
600 रुपये किलो.
आणि रावस कसा?
हा 800 रुपये, 700 रुपये, 750ला देईन ताई.
750ला देणार का रावस? आणि तांब मासा?
650.
650 रुपये किलो. आणि तो कुठला मासा आहे?
आपण रावस दाडा आहे, तो पण 650.
तो पण 650 का?
750ला देईन.
बोंबील कशी दिलं बरं?
बोंबील 100 रुपये किलो.
100 रुपये किलो. आणि छोटी सुरमई? छोटी सुरमई 300 रुपये किलो का?
छोटी 300.
आणि या माकल्या?
माकल्या 400.
400 रुपये किलो का? आणि हा कुठला मासा आहे?
हे 150 रुपये किलो.
पाला का? पाला 150 रुपये किलो आहे. आणि बागडा कशी सुरमई? 800 रुपये किलो का? एकदम ताजी सुरमई येते, 800 रुपये किलो. आणि कोलबी कशी दिली?
कोलबी नाही, ती आम्ही जेवायला भेटली आम्हाला.
तुम्हाला का? 4.5 किलोची सुरमई 850 रुपये किलो तुम्हाला या उरण करंजा जेट्टी बंदरवर तुम्हाला मिळेल. एकदम स्वस्त मच्छी आहे. बोंबील कसे? 200 रुपये किलो का? आणि हलवा 500 रुपये किलो का? इथे हलवा तुम्हाला 500 रुपये किलोने मिळेल. आणि हा कुठला मासा आहे? सकला का? तो कसा किलो दादा? 250 रुपये किलो सकला मासा. कोलबीचा वाटा कसा? 100 रुपये. 100 रुपये कोलबीचा वाटा आहे. आणि हा मोदगा?
हे 150 द्यायचं आहे.
सगळा 150 ला.
हो, घे सगळा 150.
माकल्यांचा वाटा कसा ताई? ताई, माकल्यांचा वाटा कसा?
हे बघ 100चे हे.
सगळं 100ला का?
हे मोफत ये.
इथे माकले आहेत 350 रुपये किलो. माकले द्या या अर्धा किलो.
यवत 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 माकल्या 400 रुपये.
अर्धा किलो दे.
काय 200चे करते हा, 50 सुट्टे नाही, 200चे करते.
इथे तुम्हाला रावस माशाची कटिंग दिसत असेल. मच्छी घेऊन तुम्ही इथेच या मार्केटमध्ये कटिंग करू शकता.